thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
पलूस तालुका मनसेच्या वतीने राज ठाकरे यांचा विविध उपक्रमांनी वाढदिवस साजरा. मराठी भाषा व महाराष्ट्रावर नितांत प्रेम करणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा आज 14 जून रोजी 57वा वाढदिवस आहे. पलूस तालुका मनसेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवून राजसाहेब यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आलेल्या उपक्रमाला मनसेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दरम्यान कुंडल येथील पार्श्वनाथ डोंगर परिसरात पलूस अकॅडमीचे मार्गदर्शक कमांडो अस्लम मुल्ला व त्यांच्या सर्व विद्यार्थी यांच्या हस्ते वृक्षारोपण करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पार्श्वनाथ डोंगर परिसरात वृक्षारोपण करताना वृक्षांच्या विविध प्रजातीच्या झाडांची लागवड करण्यात आली. याप्रसंगी अकॅडमीचे मार्गदर्शक कमांडो अस्लम मुल्ला यांनी वृक्ष लागवड का महत्त्वाची आहे, ती पर्यावरणासाठी आणि मानवी जीवनासाठी आणि समाजासाठी कशाप्रकारे फायदेशीर ठरते याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश जाधव, पलूस तालुका उपाध्यक्ष विशाल पाटील पवार तसेच विभाग अध्यक्ष अमोल पवार, पलूस शहर अध्यक्ष अनिकेत माने यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. पलूस तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने राजसाहेब ठाकरे यांना उत्तम निरामय आरोग्य आणि उदंड आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
ही बिमारी तुम्हाला वाचवू शकणार, पण तुम्ही जगणार कसं? समजलं ना? ऑक्सिजन एक तास आयसीयूमध्ये जायला 5,000 रुपये खर्च आहे बा एका दिवसाचा 5,000 रुपये. ते कशासाठी? तर तुम्ही झाडं लावणार. तुम्ही काय लावणार? झाडं लावणार. तुळशीचं झाड दारात का असते? हा, तर तुळशीची झाड जिथं दारात लावलं जातंय तिथं शेणानं सारवलं जातंय. बघा हे ते मागचा इतिहास. वयस्कर लोक आजारी पडलेत का का बघा. आता जन्मलेल्या पोराला अटॅक यायला लागलाय. 10-20 वर्षाचा पोरगा अटॅकनं मरायला लागले. तर तुम्हाला सांगतो, खरोखर तुम्हाला तुमची मुलं, आमचं आयुष्य संपत आलं, आता आम्ही उतरत्या वयाकडे आहे, तर तुमची मुलं जर ह्या देशात चांगली जगायची असतील तर तुमच्या घराभोवतणी एक दोन झाडं लावा, चार झाडं लावा. अशा पर्यटन स्थळाकडे येऊन एक 10-20 झाडं लावा. आणि जिथं झाडं लावणार आहेत त्या लोकांना साथ जरी दिली तर लय मोठी गोष्ट आहे. समजलं की नाही? भावनिक व्हायचं बंद करा. जो भावनिक झाला त्या आयुष्यातून उठला.
निमित्त आम्ही राजसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला आणि जो पुढल्या कार्यक्रमाचे नियोजन विशाल पाटील सांगतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मराठी माणसावर, महाराष्ट्रावर प्रेम करणारा आणि 21व्या शतकातील सर्वोत्तम भूमिपुत्र सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आम्ही तालुक्यामध्ये, पलूस तालुक्यामध्ये 3 टप्प्यात कार्यक्रम आखलेला आहे. त्यामधील पहिला आज 14 तारखेला आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही वृक्षारोपणचा कार्यक्रम आज पार्श्वनाथ डोंगर कुंडल या ठिकाणी संपन्न केला. यामध्ये असलम शिकलगार सर, पोलीस अकॅडमीचे मार्गदर्शक, त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर 18 तारखेला पलूसला निवासी मूकबधीर शाळा आहे, त्या शाळेमध्ये 10 वाजता खाऊ वाटपाचं नियोजन केलेलं आहे. त्यानंतर 21 तारखेला शनिवारी पंडित विष्णू दिगंबर या शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा 16 वर्षाआतील आणि त्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहेत राजसाहेब आणि मराठी माणूस, देश दिशेवर का दशेवर असे विषय आहेत. सर्वांनी या विद्यार्थ्यांनी त्या वक्तृत्व स्पर्धेचा लाभ घ्यावा एवढी मी विनंती करतो आणि थांबतो.